नमस्कार. अबॅकस या विषयामध्ये तुम्ही तुमच्या मुलाला जर ट्रेनिंग मोडमध्ये आणू इच्छित असाल तर कृष्णाज नोबेल फाउंडेशनच्या माध्यमातून अबॅकस ही संकल्पना देखील आपण मुलांसाठी चालू केलेली आहे. किती वयापासून तुम्ही अबॅकस लावावं युजली? तर मी तुम्हाला सांगेल एक सात आठ वर्षाच्या नंतरच विचार करा की आपल्या मुलाला आपल्याला अबॅकस द्यायचं आहे. युजली बऱ्याच वेळेला अबॅकस इंडस्ट्रीज सांगतात की चार वर्षापासून चौदा वर्षापर्यंत कोणीही अबॅकस करू शकतं वगैरे वगैरे वगैरे. मी कोणाच्या अगेन्स्टमध्ये नाही आहे आणि मी कोणाच्या फेवरमध्ये पण नाही आहे. मी एका सायकोलॉजिकल फेजमधून कोणता मुलगा कसा जातो याचा जेव्हा विचार करतो आपण, तेव्हा जगभरातल्या एज्युकेशन सिस्टममध्ये वय वर्षे सातपर्यंत मुलं घरात बाळगतात, बा खेळतात, बागडतात, वेगवेगळ्या पद्धतीने त्यांची डेव्हलपमेंट होते आणि मग सात वर्षाच्या नंतर त्यांना शाळेत घालण्याची पद्धत आहे. आपल्याकडे तीन साडेतीन वर्षापासून मग याला अबॅकस लावू की स्विमिंग लावू की आपण लगेच संगीताचा क्लास लावू की डान्सचा लावू, काय चाललंय? तुम्ही म्हणाल तुम्ही काही फिलॉसॉफी सांगायला हा व्हिडिओ केला आहे का? नाही. अबॅकस काय आहे एवढंच मी क्लॅरिफाय करून देतोय. अबॅकस ही फक्त गणितीय आकडीमोड नाही, फक्त गणितासंदर्भातलाच हा भाग आहे असं अजिबात नाही आहे. याने कमीत कमी एक पाच सात बेनिफिट तुम्हाला हायलायटेड करून सांगतो की जे होतात. एक, तुमच्या मुलाची इमॅजिनेशन पॉवर वाढते. दोन, तुमच्या मुलाची इन्फॉर्मेशन प्रोसेस करण्याची गती वाढते. नंबर तीन, तुमच्या मुलाच्या इंटरनल ज्याला आपण कॉन्सन्ट्रेशन प्रोसेस असते ना, ज्याला आपण एकाग्रता म्हणतो, ती वाढायला आपल्याला सपोर्ट होते. लेफ्ट आणि राईट ब्रेन ॲक्टिव्हेशन प्रोसेस यांनी खूप छान पद्धतीने व्हायला लागते. राईट? लक्षात ठेवा की अशा एक ना अनेक जवळपास चौदा प्रकारचे वेगवेगळे बेनिफिट्स आहेत की जे आपण अबॅकस या माध्यमातून किंवा अबॅकस या ट्रेनिंगच्या माध्यमातून मुलांना देऊ शकतो. मग याच्यामध्ये आपल्याकडे दोन प्रकार आहेत. जी मुलं सात आठ नऊ वर्षाच्या फेजमध्ये आहेत त्या मुलांसाठी आपण झिरो लेवल नावाचा एक कन्सेप्ट आहे. त्याच्यामध्ये आपण तीन छोट्या छोट्या बुक्सच्या माध्यमातून पुढे जातो की त्याला साधारणतः कंप्लीट करायला सात आठ नऊ महिन्याचा कालखंड त्या मुलाला लागू शकतो. त्याच्या अंडरस्टँडिंग प्रमाणे it varies, right, it depends. काही मुलं चार महिन्यात पण ते कंप्लीट करतात, डिपेंड्स, फाईन. आणि त्यानंतर एखाद्या मुलाची जेव्हा एलिजिबिलिटी होते किंवा तो एलिजिबल होतो तेव्हा आपण त्याला लेवल वन पासून ते लेवल एट पर्यंतच्या अशा आठ लेवल थ्रू त्याला घेऊन जातो. आम्ही पालकांना युजली सजेस्ट करतो की झिरो लेवल झाल्याच्या नंतर वन टू फोर पर्यंत कमीत कमी विद्यार्थ्यांना द्या. आणि ज्या पालकांना याचं जिस्ट किंवा महत्त्व कळतं, रिझल्ट दिसतात, ती पालक आठव्या लेवलपर्यंत मुलांचं हे ट्रेनिंग कंप्लीट करतात. अशी खूप बोटावर मोजण्या इतकी मुलं असतात की जी शेवटच्या लेवलपर्यंत पोहोचतात आणि त्यांना डिग्री प्रदान केली जाते अबॅकसची.
त्याचं एक वेगळं रेकग्निशन प्रोसेस होतं. आणि खरंच तो एक ऑनर, तो सन्मान जो असतो ना, तो डोळे दिपवणारा सन्मान असतो. ते अरंगेत्रम जो असतो ना की भरतनाट्यमधला सगळ्यात एक्स्ट्रीम प्रोग्राम, तसं सगळ्यात एक्स्ट्रीम लेवलवरती आठवी लेवल झाली की त्याचा एक सन्मान वेगळा असतो आणि नॉलेज बेस तर खूपच छान होतो. So if you really feel that की तुमच्या मुलांना अबॅकस हा जर कन्सेप्ट प्रॉपर पद्धतीने द्यायचा असेल, लक्षात ठेवा त्याच्यामध्ये बिग फ्रेंड स्मॉल फ्रेंडचे काही फॉर्म्युलेज असतात, त्याच्या level step by step step by step वाढत जातात. हे सगळं तुम्हाला जर आणखी डिटेलमध्ये हवं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकला क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला त्याची एक ब्रोशर प्रोसेस ओपन होईल आणि त्या ब्रोशरमध्ये तुम्हाला आणखी डिटेल पाहायला मिळतील. So those who really feel that to engage your children, दोन दिवस पहिले तुम्ही डेमॉन्स्ट्रेशनला पाठवा आणि त्याच्यानंतरच्या फेजमध्ये तुम्ही शंभर टक्के त्या मुलाला जर आवडलं तर तुम्ही ॲडमिशन प्रोसेस करू शकता, राईट. या संदर्भात अधिक माहिती हवी असेल तर कृष्णाज नोबेल फाउंडेशनच्या ऑफिशियल ॲड्रेसवरती तुम्ही नक्की संपर्क करू शकता. कॉन्टॅक्ट नंबरही खाली मेसेजमध्ये तुम्हाला दिलेले असतील, त्याच्यावरही संपर्क करू शकता. आणि खूप दूर राहत असाल तर तुम्ही झूम मीटिंगच्या माध्यमातून देखील आमच्याशी संपर्क साधू शकता. Thank you, thank you very much.